बाजारातून भाजीपाला खरेदी करत असाल तर सावधान, कारण खरेदी करताना तुमची मोठी फसवणूक होते. सध्या सोशल मीडियावर ग्राहकांच्या फसवणुकीचा एक असाच व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात विक्रेता जे काही करतो ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल. तुमची फसवणूक झाल्याचा क्षणभर तुम्हालाही कळणार नाही. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि अशा अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. तुमच्यापैकी अनेक जण बाजारातून भाजी मार्केटमधील विक्रेत्याकडून भाज्या, फळं खरेदी करतात, पण अशा विक्रेत्याकडून भाज्या खरेदी करताना थोडी सावधगिरी बाळगा. विशेषतः फळ आणि भाज्यांचे वजन करताना नेहमी सतर्क राहिले पाहिजे, कारण विक्रेते कधी आणि कशा प्रकारे ग्राहकांची फसवणूक करतील हे सांगता येत नाही. सोशल मीडियावर ग्राहकांच्या फसवणुकीचा असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात विक्रेता जे काही करतो ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल. अनेकांनी विक्रेत्याकडून ग्राहकांची फसवणूक होत असल्याचं म्हटलंय. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती रस्त्याच्या कडेला बसून भाजी विकत असल्याचं दिसत आहे. यावेळी एक व्यक्ती त्याच्याकडे टोमॅटो विकत घेण्यासाठी येतो आणि तो स्वतः टोमॅटो निवडतो, ते वजन करण्यासाठी विक्रेत्याकडे देतो. यावेळी ग्राहकाचं लक्ष नसताना विक्रेता त्यानं आधीच वजन करून ठेवलेल्या टोमॅटोच्या पिशवी ग्राहकाला देतो, जे ग्राहकाच्याही लक्षात येत नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे पाहू शकता, ग्राहकाचं लक्ष नसताना तो अतिशय चलाखीनं टोमॅटोच्या पिशव्यांची अदलाबदली करतो आणि ग्राहकाला आधीच भरून ठेवलेली पिशवी देतो. तर या पिशवीमध्ये वजनाने कमी टोमॅटो असतील, नाहीतर खराब टोमॅटो त्यामध्ये मिक्स केलेले असतील, एवढं मात्र नक्कीच. म्हणून भाजीपाला विक्रेता अशा पद्धतीनं फसवणुकीचा प्रयत्न करतो आणि ग्राहकाच्या काहीही लक्षात येत नाही, तो टोमॅटो घेऊन निघून जातो. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.